निराश झालो होतो, कोकसरमध्ये सुद्धा बर्फ नाही भेटला. पण आम्ही गहन विचार केला आणि मग ठरवलं की ज्याच्यासाठी केला होता अट्टहास तो पूर्ण झालाच पाहिजे. सो या विचाराने आम्ही निघालो ग्रामफूकडे, जिथे खूप सारा बर्फ होता. आणि खरंच ना, तिथे गेल्यानंतर आनंद गगनात मावेना. आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे, वा असं. आणि तिथे जाताना एवढं ट्रॅफिक होतं ना, बापरे. मग गेल्यानंतर तिथे लगेच पॅकेज घेतलं, मग कपडे चेंज केले आणि मग तुम्ही आमचा आनंद बघू शकता. आणि मग माझीसुद्धा राईड झाली. मग आम्ही स्टार्टिंगला जाताना आम्ही ATVवरून गेलो होतो, जिथे आम्हाला बर्फ खूप सारा भेटणार होता. तिथे गेल्यानंतर खूप सारे व्हिडिओज काढले आणि फोटोसुद्धा काढले. तर कोकसरमध्ये जास्त बर्फ नव्हता, त्यामुळे कोकसरपासून 5 ते 6 किलोमीटर आहे ग्रामफू, जिथे खूप सारा बर्फ अजूनही आहे मे मंथमध्ये. जर तुम्ही कोणी जाणार असाल तर, प्लॅन करत असाल तर ग्रामफूला नक्की व्हिजिट करा, जिथे खूप बर्फ आहे. आणि शार्वीला ना मध्येच भूक लागली होती, त्यामुळे ती थोडीशी ना जरा किरकिर करत होती. आणि मग फोटो झाल्यानंतर मग विचार केला की तिला काहीतरी खाऊ घालू, पण तिथे ना मॅगीशिवाय दुसरं काहीच भेटत नाही इमर्जन्सीमध्ये. सो तिला मॅगी चारली.
पिल्या, पिल्या, हाय हाय कर, हाय कर.
ती बघा भूक लागल्यानंतर कशी करते. <laughs> आणि बर्फातले फोटो झाल्यानंतर मग पुढे येऊन काही थोडेसे राईड राहिले होते, ते सुद्धा कंप्लीट केले आणि मग तिथून आम्ही निघालो परत हॉटेलला. कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब.